नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्यापासून एक रेसिपी बनवणार आहे, जी लहान मुलांना तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी वगैरे त्यांच्या छोट्या भुकेसाठी बनवू शकता. जर त्यांना फ्रेंच फ्राईज वगैरे खायची इच्छा झाली असेल पण एवढा वेळ नसेल तुमच्याकडे फ्रेंच फ्राईज बनवायचं, तर आपण ह्या potato च्या स्टिक्स आहेत त्या कशा बनवायच्या त्या आज बघणार आहे, ज्या फटाफट होतात आणि चवीला पण फ्रेंच फ्राईजसारख्या लागतात. चला तर मग त्या potato स्टिक्स बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. फ्रेंच फ्राईज बनवायला मी हे 4 बटाटे कुकरमध्ये चांगले 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतले. त्याला आपल्याला गाळणीवर गाळून घ्यायचं आहे. हे बटाटे मी बारीक करून घेतले, ते आता अशी चाळणी घेतले, त्याच्यावर स्मॅश करून घेणार आहे थोडे थोडे घेऊन. म्हणजे स्मॅश केले की छान त्याची बारीक पेस्ट होते. आता स्मॅशरने पण तुम्ही स्मॅश करू शकता. आता गाळणीवर केले तर एकदम त्याची स्मूथ पेस्ट बनते, हे बघू शकता तुम्ही, हे छान स्मूथ पेस्ट बनते त्याची. हे सर्व गाळून घेते मी गाळणीवर. हे सर्व स्मॅश करून घेतले आहेत बटाटे आपण. आता त्याच्यात आपण हे चवीनुसार मीठ टाकूया. 1 छोटा चमचा घेतला आहे मी. हे 1 छोटा चमचा काळी मिरीची दरदरीत पेस्ट घेतली आहे, काळी मिरी पूड. हे चिली फ्लेक्स आहेत. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसतील तर लाल संकेश्वरी मिरची असेल तर त्याला थोडं भाजून दरदरीत त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. चिली फ्लेक्स टाकते, ही कोथिंबीर टाकते अर्धी वाटी. आणि हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला जेवढं बाइंडिंगसाठी लागेल तेवढंच टाकायचं आहे. आता अर्धी वाटी टाकलं आहे मी. आधी किती आपल्याला लागतं ते बघायचं आहे. सर्व मिक्स करून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे हाताने. हे अर्धी वाटीच आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागलं आहे. छान आपला असा गोळा मळून झाला आहे त्याचा. आता ही अशी प्लॅस्टिकची बॅग घ्यायची आहे. माझ्याकडे बॅगा होत्या त्यातलीच घेतली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. आता याचे 2 गोळे करते मी. हा एक गोळा घेते आणि बॅगेत टाकते, एका साईडला टाकायचं आहे.
हे कैचीने एवढं कापायचं आहे जेवढं आपल्याला जाड करायचे आहेत frenchfries. एवढा मोठा होल पाडला आहे मी त्याला. ह्या प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर आपण असे लांब लांब स्टिक पाडून घेणार आहे. असे लांब लांब स्टिक करून घ्यायचे आहेत. थोडं जाड अशा वाटत आहेत मला. आपला थोडा होल मोठा झाला प्लास्टिकचा, त्याच्यात तुम्ही असे हाताने पण बारीक पातळ थोडे करू शकता. त्याला थोडे थोडे पातळ करायचे आहेत. अशा जरा त्याला पातळ करून घेऊया आपण हाताने. हाताला काय अजिबात चिटकत नाही, ते चिटकत असेल तर थोडंसं तेल लावलात तरी चालेल हाताला. अशा सर्व स्टिक आपण करून घेतल्यात. आता याला आपण तेलामध्ये तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे मी. तेल पण आपलं छान तापलं आहे. त्याच्यात आता एक एक स्टिक अशा आपण सोडूया. दोन्ही साईडनी छान फ्राय झालेत आपले. काढून घेऊया. सर्व झाले छान गोल्डन. असे टूथपिकच्या साहाय्याने थोडे थोडे, किंवा तुमच्याकडे टूथपिक नसेल तर फोगनी थोडे थोडे त्याला हलवून घ्यायचे आहेत खालून. लगेच त्यात चमचा किंवा झारा घालायचा नाही आहे. आता हे टूथपिकच्या साहाय्याने मी पलटी करून घेतले. आता दुसऱ्या साईडने पण छान गोल्डन फ्राय करून घेऊया.
दोन्ही साईडनी छान फ्राय झाले, तर हे काढून घेऊया आपण. असे आपले frenchfries रेडी आहेत. french fries, potato chips काही बोलू शकतात. हां, क्रिस्पी छान झाले, बाहेरून क्रिस्पी आहेत, आतून पण क्रिस्पी झाले छान, टेस्टला पण खूप छान झाले. हे मेयोनीज सॉस आणि टोमॅटो केचप बरोबर सर्व करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. नवीन पद्धतीने frenchfries, आणि आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.